नमस्कार, लोक लाईव्हमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण आता आलेलो आहोत थेट मुंबई येथील आझाद मैदानावरून. आझाद मैदानावरती महाराष्ट्र कोतवाल संघटना यांच्यामार्फत आंदोलन पुकारण्यात आले आहे. आपण संबंधित माहिती महाराष्ट्र राज्याचे त्यांचे अध्यक्ष यांच्याकडून घेऊयात की हे संदर्भ आंदोलन कोणत्या संदर्भात केलेलं जात आहे. नमस्कार सर, आपण सदर हे आंदोलन करत आहेत, हे आंदोलन आपलं कोणत्या मागण्यांसाठी आहे?
महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेच्या वतीनं हे 2 दिवसीय आंदोलन या आझाद मैदानामध्ये होत आहे आणि मुख्यतः आमचं आंदोलन हे आहे, मुख्य मागणी आमची आहे की राज्यातील कोतवालांना चतुर्थश्रेणी मिळाली पाहिजे. ह्यासाठी गेल्या 40 वर्षापासून आंदोलन चालू आहे आणि आम्ही इथे खेटे घालतायत, म्हणून आमची मूळ मागणी आहे. मी शासनाला विनंती करू इच्छितो की या आपल्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून की आमची जी फाईल आहे चतुर्थश्रेणीची आणि चतुर्थश्रेणी मंजूर करावी, यासाठी आम्ही प्रयत्न करतो आणि ती मागणी आमची मुख्य मागणी आहे.
अशा पद्धतीने कोतवाल संघटनेतील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि साधारण कोतवाल या ठिकाणी एकजूट झालेला आहे आणि आपण या ठिकाणी बघू शकता कशा प्रकारे या ठिकाणी घोषणा देण्यात येत आहेत. आपण बघू शकता या ठिकाणी महिला कोतवाल सुद्धा आपल्या इथं जमलेले आहेत. आपण एक महिला यांची प्रतिक्रिया घेऊ इच्छिता. आपल्या सोबत आहेत महिला कोतवाल. मॅडम, या ठिकाणी आपण आंदोलनाला आले आहात, आपल्या मुख्य काय मागण्या आहेत महिलांसाठी? आपल्या काय मागण्या आहेत?
महिलांसाठी आमच्या मुख्य मागण्या म्हणजे सगळ्यात महत्वाची म्हणजे चतुर्थ श्रेणीच आहे. आम्हाला चतुर्थ श्रेणी दिली म्हणजे आम्ही परिपूर्ण झाले असं आमचं मत.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.